मंचावर उपस्थित आपल्या शाळेचे मुख्याध्यापक, माजी मुख्याध्यापक, कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री करपे सर, आत्ताचे मुख्याध्यापक श्रीयुत Bhagat sir, Shri Ijare sir, Karatkar sir, Pokale madam, Nikalje sir, माझे सर्व क्लासमेट्स, मित्र आणि मैत्रिणींनो, तसं मंचावर येऊन बोलण्याचा शालेय जीवनापासूनचा हा पहिलाच योग, कारण शाळेमध्ये आम्ही एवढे हुशार होतो की हा योग कधी आलाच नाही. तसं दहावीला मी आलो या वर्गामध्ये, नववीपर्यंत अतुकडीमध्ये होतो. आमच्या अंगाची हुशारकी बघून, आमचे सुप्तगुण बघून श्री खाडे सरांनी आम्हाला अ वर्गातून ब वर्गामध्ये प्रमोट केलं,
गुणवान म्हणून, गुणवान
गुणवान म्हणून, आणि आपल्या समवेत ज्ञानार्जन करण्याची संधी मला मिळाली. खरं तर आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल मी आपल्या वर्गमित्र, या कार्यक्रमाचे संयोजक अशोकचे खूप खूप आभार मानतो. त्याच्यामुळेच हा कार्यक्रम या ठिकाणी आपण सर्व एकत्रित येऊ शकलो. सर्व सरांच्या भेटी झाल्या. अजूनही खूप वेळ आपण एकमेकांशी इंटरॅक्ट होणार आहेत, संवाद साधणार आहेत. आता बरेचसे चेहरे आहेत की जे चेहऱ्याने ओळखता येत आहेत पण नावं लक्षात राहिली नाही. मुलींचं पण तसंच आहे. आणि माझा एकच वर्षात सहवास होता अ ब वर्गामध्ये, परंतु तो अनुभव खूप चांगला होता. शिक्षणमध्ये आजचं जर पाहिलं तर स्ट्रेसफुल आहे, पण आपल्यापैकी मला वाटत नाही कोणी अभ्यासाचं टेन्शन घेतलं आणि टेन्शनमुळं काही काही झालं आपल्याला, कधीच नाही. गोल क्लिअर होता. अ मध्ये होतो त्यावेळेस पण खेळणे इतर गोष्टीकडेच लक्ष होतं. सरांनी प्रयत्न केले ब मध्ये टाकून, कारण ब मध्ये थोडी वेगळी ट्रीटमेंट असते, माहिती आहे सर्वांना. ब मध्ये काय जे थोडे विद्यार्थी ढ नाही म्हणू आपण त्यांना, एक विशेष किंवा जास्त तासी किंवा चांगल्या सोप्या भाषेत शिकवण्याचा प्रयत्न असतो. परंतु सर तिथेही असताना आमच्या पदरामध्ये घेण्याचा आमचा कायच नव्हता, त्यामुळे तिथेही आमची पाठी कोरीच राहिली. परंतु सर सगळ्यात महत्त्वाचं एक गोष्ट आम्हाला शालेय जीवनामध्ये शिकण्यात आली, शिकावी लागली आणि ती मला सगळ्यात महत्त्वाची वाटते या ठिकाणी सांगण्यासारखी, की आम्ही स्ट्रेस मॅनेजमेंट शिकलो शाळेमध्ये. सगळ्यात महत्त्वाचं डिप्रेशन नावाची गोष्ट ही आम्हाला माहीतच नाही, कधीच माहीत नाही, आजही माहीत नाही. त्याचं कारण असं होतं, शाळेमध्ये शिक्षक, घरी आल्यावर पालक सारखीच ट्रीटमेंट द्यायची. डिप्रेशन त्यांना होतं ज्यांच्या गरजा पूर्ण होतात. आपल्यापैकी बहुतेक लोकांच्या गरजा कधी पूर्ण झाल्या नाहीत. प्रत्येक गोष्टीशी आपल्याला मिळवण्यासाठी स्ट्रगल करावं लागलं. सहजासहजी कोणतीही गोष्ट आपल्याला उपलब्ध झाली नाही. आत्ताच्या मुलांना, विद्यार्थ्यांना सहजासहजी सर्व गोष्टी उपलब्ध होत आहेत शालेय जीवनामध्ये. आपल्याला कधी शाळेची बॅग उपलब्ध नव्हती. वायरच्या पिशव्या घेऊन आपण शाळेमध्ये जायचो. भाकरी अशाच असायच्या सोबत. तसं मी राहायला आष्टीमध्येच होतो, परंतु माझे पांढरीचे इतरचे मित्र यायचे, ते असेच यायचे. असं आमचं शिक्षण झालं. शिक्षणाचं जर प्राथमिक माध्यमिक शिक्षण बघितलं तर वाटत नव्हतं की मी काहीतरी करेल आयुष्यामध्ये, कधीच वाटत नव्हतं. काय म्हणतात ना, हे एकतर प्रॉपर एज्युकेशन झालं पाहिजे, नाही तर जीवनामध्ये काहीतरी ठेचा लागले पाहिजेत. दोनच गोष्टी माणसाला सुधरवतात. तसंच काहीतरी घडलं. दहावीतून पासआउट होऊन गेलो. पासआउट झालो म्हणजे फक्त पासच झालो. मागून कुठे पुढून तर नव्हतं, पण पाठीमागून कुठेतरी नंबर असेल माझा. कशी बशी 50शी पार केली होती आम्ही पर्सेंटेजला. एवढे काय हुशार नव्हतो शाळेमध्ये. नंतर 11वीला वडिलांची माझ्या ट्रान्सफर झाली. वडील एक्साईज डिपार्टमेंटला होते, निकाळजे सरांचे खास मित्र होते. त्यामुळे बीडला ट्रान्सफर झाली तर मग आता राहायचं कुठे? तर वडिलांनी निर्णय घेतला की गाव जवळ आहे आपलं पाटोद्याजवळ. तर आम्ही मग गावात राहण्याचा निर्णय घेतला. मग म्हटलं आता शहराशी नातं तुटलं, आता शिक्षणाचे 3 13 9 12 वाजले. तरी पण एक इथं आष्टीमधलेच एक कृषी अधिकारी आहेत. इथं कृषी साहेब कोण आहे? नागसेन शत्रुघ्न शिंदे, माहीत आहेत का? आता त्यांची ट्रान्सफर झाली. ते मला मार्गदर्शन म्हणून लाभले. एक वाईट काळामध्ये त्यांना मला खूप सहकार्य केलं आणि गाईड केलं. म्हणजे एक 10वी पास झाला 50 टक्क्यावर विद्यार्थी किंवा 12वी पास झाला 65 टक्क्यावरती, ते बी असे तसेच आपण पास कसे होतो आपल्या सर्वांना माहीतच आहे. आणि MPSC स्पर्धा परीक्षेची तयारी करणं म्हणलं तर मी जर त्यावेळेस कोणाला म्हटलं असतं तर ते हसले असते लोक मला की बाबा हे काय बोलतोय असे. परंतु त्या माणसाने मला इतकं चांगल्या पद्धतीने गाईड केलं. BA ला ॲडमिशन घेतलं मी पाटोद्याला. ॲडमिशन घेऊन एक वर्ष काहीच करता आलं नाही मला. सेकंड इयरला अभ्यासाची तयारी सुरू केली मी MPSCची. पुस्तकेही त्यांनीच उपलब्ध करून दिले. कोणताही क्लास नाही, only self study and guidance. एवढ्या दोनच गोष्टी होत्या माझ्याकडे. अगदी गावाकडे बसून रानात अभ्यास केला. गावाकडे बसून रानात अभ्यास केला. सेकंड इयरला असताना फर्स्ट अटेम्प्ट दिली मी 2009ची PSIची आणि 4 ते 5 महिन्याच्या अभ्यासामध्ये मी ओपन कॅटेगरीमधून क्वालिफाय झालो पूर्व परीक्षा.
आता जो कॉन्फिडन्स लेवल होता तो माझा खूप वाढलेला होता. मग आता म्हटलं मेन्सची ॲड कधी येते, म्हणजे मेन्सची डिक्लेरेशन नव्हती डेट. इच्छा होती की माझं थर्ड इयर कंप्लीट व्हावं आणि त्यानंतर कुठंतरी मेन्सची एक्झाम मला अटेम्प्ट करता येईल. पण माझं नशीब थोडं खराब, रिझल्ट लागला नाही, त्याच्या आधी एक्झामची डेट येऊन गेली आणि मला मुख्य परीक्षेला बसता आलं नाही. 2-4 महिने स्थिर राहिलो, अभ्यास मात्र चालूच होता, कुठेही खंड पडू दिला नाही. अभ्यास माझा गाव होतं, गावाच्या पासून शेत होतं, शेतापाशी एक रूम बांधलेली होती, तिथं मी 12 ते 16 घंटे बसायचो रोज. कोणी सांगायला नव्हतं, ग्रुप स्टडी नव्हती किंवा काहीच नव्हतं. नंतर त्याच मित्राचा मला कॉल आला, अरे म्हटले MPSCचं नोटिफिकेशन आले, जाहिरात आली, तयारी कर. माझा कॉन्फिडन्स एवढा वाढलेला होता त्या ठिकाणी. मी त्यांना म्हटलं, भैया म्हणायचो मी, राजू नाव आहे त्यांचं, टोपण नाव, म्हटलं माझ्या नावाची एक जागा लिहून घ्या तिथे तुमच्या डायरीमध्ये. इतक्या कॉन्फिडन्सने मी त्यांना बोललो. अभ्यासाला सुरुवात केली. एक वर्षाच्या काळामध्ये प्री क्वालिफाय झालो, मेन्सची नोटिफिकेशन आले, मेन्सची एक्झाम दिली, मेन्स क्वालिफाय झालो. फिजिकलला मी त्या औरंगाबादच्या ग्राउंडवरती फर्स्ट होतो. त्या 3 दिवसामध्ये 200 पैकी 200 मार्क मला पडलेले होते तिथे. आणि माझा रिझल्ट त्याच ठिकाणी डिक्लेअर झाला होता की मी लागणार आहे म्हणून. परंतु मी गावी कोणाला सांगितलं नाही, कारण त्यावेळेस मी सांगितलं असतं की बाबा हे असं असं करतोय काय, तर कोणाचा विश्वास बसला नसता. त्यानंतर 2011 जानेवारीमध्ये माझा रिझल्ट लागला. मी ओपन कॅटेगरीमधून MPSC qualify केली आणि PSI म्हणून सिलेक्ट झालो. खूप खडतर प्रवास राहिला, पण मला असं वाटतं की जर तुमच्या अंगी जिद्द आहे आणि परिस्थिती कशी असू द्या, पण तुमचं गोल जर क्लिअर आहे तर तुम्ही काही करू शकता. नथिंग इम्पॉसिबल, काहीच इम्पॉसिबल नाही आहे. तुम्ही सर्व काही करू शकता, फक्त तुमची इच्छाशक्ती पाहिजे. त्या त्या इच्छाशक्तीच्या जोरावर मी हे पद मिळवलं. म्हटलं आता बास झालं, आता काही करायचं नाही आहे. 22-23 वर्ष मला वाटतं माझं वय होतं. आता माझ्या सेवेचे 12 वर्ष पूर्ण होत आहे. एक प्रमोशन झालं माझं सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून गडचिरोली येथे घोट पोलीस स्टेशनला प्रभारी अधिकारी इन्चार्ज म्हणून कार्यरत आहे. सध्या माझ्याकडे 3 PSI, 80 लोक स्टाफ असा स्टाफ आहे.